People's News of the people, by the people, for the people. एकल माता पालकांचा गौरव करून अहिल्याबाई प्रशालेत आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा. श्री उषःकाल दलित शिक्षण प्रसारक मंडळ संचलित अहिल्याबाई प्रशालेत महिला दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या अध्यक्षा सी बी शेख, मुख्याध्यापक इस्माईल शेख, उर्दू विभागाच्या मुख्याध्यापिका मेहजबीन शेख आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करून सावित्रीबाई फुले व अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून प्रशाला विविध उपक्रमांनी हा दिवस साजरा करण्यात आला. संस्थेच्या वतीनं एकल महिला पालकांचा फेटा बांधून व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. महिला पालकांसाठी मनोरंजन खेळाचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये बॉल पास करणे, साडीच्या घड्या घालणे, शाब्दिक कोडं सोडवणं आणि संगीत खुर्च्या, उकाणे घेण्याची स्पर्धा यांसारख्या खेळांचा समावेश होता. या उपक्रमामध्ये पालकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. खेळामधील विजयी महिलांना इस्माईल उर्दू स्कूलच्या मुख्याध्यापिका मेहजबीन शेख यांच्या हस्ते बक्षीस देण्यात आले. विद्यार्थ्यांनी महिला सन्मान आणि स्त्री शक्तीच्या तत्वावर आधारित भाषण आणि एकपात्री प्रयोग सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन धनाजी धेंडे यांनी केले, तर अल्पना जाधव यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी शाळेच्या शिक्षक वृंद व विद्यार्थी यांनी मोलाचे योगदान दिले. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.